प्रणाम. ठीक ठीक विवेकातून आणि अनासक्तीच्या भावातून आपल्याला जेव्हा थोडीफार स्थिरता आणि शांतता साधायला लागते तेव्हा ती टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला ज्या साधनाचा उपयोग होतो ते साधन म्हणजे Shat-Sampatti. हेच साधन चतुष्टयाचं तिसरं अंग आहे. आपल्या स्थिरतेचा आणि शांततेचा तिसरा आधार आहे. या मालिकेच्या पहिल्या दोन भागांमध्ये आपण विवेक आणि वैराग्याविषयी आपल्या प्रत्यक्ष जीवनाच्या संदर्भाने चिंतन केलं. आजच्या या तिसऱ्या भागात आपण षट्संपत्तीमधे येणाऱ्या सहा गुणांविषयी चिंतन करणार आहोत. ते सहा गुण म्हणजे शम, दम, उपरती, तितिक्षा, श्रद्धा आणि समाधान. हे सहाही गुण आपल्या प्रत्येकात कमी अधिक प्रमाणात अगोदरच असतात. त्यांचा आपण आपलं जीवन जगत असताना उपयोगही करतो. त्यांना अधिक स्पष्टता यावी आणि योग्य वळण मिळावं यासाठी आपण ते थोडक्यात एक एक करून समजून घेऊ. पहिला गुण आहे शम. आपल्याला दुःख देणाऱ्या आणि आपल्यात अशांतता निर्माण करणाऱ्या काही अनावश्यक गोष्टी आपण सोडलेल्या असल्या तरी काही कालावधीनंतर आपल्याला त्यांची आठवण येते, कारण त्या गोष्टी आकर्षक असतात, मोहक असतात. क्षणभरासाठी का होईना पण त्यांनी आपल्याला सुख आणि आनंदाची थोडी गोडी दिलेली असते. त्या गोडीचंच आपल्याला स्मरण होतं आणि त्यांच्यामुळे मिळालेलं दुःख, अशांतता, अस्थिरता यांचा आपल्याला विसर पडतो. अशा वेळी थोडं सावध होऊन मनाला थोडा आवर घालणं म्हणजे शम. शम म्हणजे मनाचं नियंत्रण, मनाचा निग्रह, मनाचा संयम. नंतर होणाऱ्या परिणामांवर नजर ठेवून थोड्याशा प्रयत्नाने आणि सरावाने आपल्याला हा शम म्हणजे मनाचा संयम साधता येतो आणि आपल्या जीवनात स्थिरता आणि शांतता टिकवून ठेवता येते. दुसरा गुण आहे दम. काही गोष्टींच्या बाबतीत आपण मनाचा संयम साधलेला असला तरी आपलं शरीर जुन्या सवयींमुळे अगदी आपोआप इन्स्टिंक्टिव्हली त्या गोष्टी करण्यासाठी प्रवृत्त होतं. कारण ज्या गोष्टी आपण सोडलेल्या असतात किंवा सवयी असतात त्यांचे काही संस्कार आपल्या शरीरावर मसल मेमरीच्या स्वरूपात शिल्लक राहिलेले असतात. त्यामुळे त्या गोष्टी किंवा तशी परिस्थिती समोर येताच आपली इंद्रिये ती गोष्ट स्वीकारण्यासाठी किंवा करण्यासाठी आपोआप प्रवृत्त होतात.
म्हणजे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी, जिभेने चव घेण्यासाठी आपण आपोआप प्रवृत्त होतो. तर अशा वेळी आपल्या इंद्रियांची ही स्वाभाविकपणे होणारी बहिर्मुख प्रवृत्ती आवरणं किंवा थांबवणं म्हणजे दम. दम म्हणजे शरीराचं नियंत्रण, शरीराचा संयम. मनाचा संयम करता करता हळूहळू आपल्याला थोड्याशा प्रयत्नाने आणि सरावाने हा दमही म्हणजे शरीराचा संयमही साधायला लागतो. तिसरा गुण आहे उपरती. उपरती म्हणजे एखादी गोष्ट किंवा सवय सोडल्यानंतर आपल्याला तिची मनाने म्हणा की शरीराने म्हणा अजिबात आठवण येत नाही. त्यामुळे आपण त्या गोष्टीकडे जाणीवपूर्वक तर जात नाहीच, पण तशी गोष्ट किंवा तशी परिस्थिती समोर आली तरी आपण त्यांनी प्रभावित होत नाही. म्हणजे आपण त्या गोष्टींपासून पूर्णपणे निवृत्त होतो. मनाच्या आणि शरीराच्या संयमातून अशी स्वाभाविकपणे होणारी मनाची निवृत्त अवस्था म्हणजे उपरती. उपरती म्हणजे सोडलेल्या गोष्टींचं अगदी अनायास आपोआप आपल्याला पूर्णपणे विस्मरण होणं. मनाचा आणि शरीराचा संयम करता करता आपल्याला ही उपरतीसुद्धा साधायला लागते आणि तिच्या परिणामी आपण शांत आणि स्थिर होतो. चौथा गुण आहे तितिक्षा. तितिक्षा म्हणजे द्वंद्व सहन करण्याची क्षमता. आपल्या शरीर आणि मनाचे जे सुखदुःख असतात, म्हणजे गरमी असो की थंडी, कोणी स्तुती करो की निंदा करो, त्याने लगेच प्रभावित न होता, त्या गोष्टींनी लगेच आंदोलित न होता सहन करणं म्हणजे तितिक्षा. आपल्या जीवनात स्वाभाविकपणे येणारे जे थोडेफार चढ उतार असतात त्यांचा प्रतिकार न करता त्यांना सहन करणं म्हणजे तितिक्षा. आपल्यापैकी ज्यांच्या ज्यांच्या जीवनामध्ये थोडीफार स्थिरता आणि शांतता आहे त्यांना हा तितिक्षेचा गुण साधलेला असतो. त्यामुळे ह्या गुणाकडे पाहताना नकारात्मक भाव न ठेवता, म्हणजे पर्याय नाही म्हणून सहन करावं लागतं हा भाव न ठेवता, हा एक अतिशय महत्त्वाचा गुण जीवनाने आपल्याला दिलेला आहे असा भाव आपण ठेवायला हवा.
कारण ही तितिक्षा, द्वंद्व सहन करण्याची क्षमता आपल्याला लौकिक जीवन असो की आध्यात्मिक जीवन असो, ते जगण्यासाठी लागणारं आत्मबल देत असते. ही तितिक्षा आपल्याला आतून प्रगल्भ, मॅच्युअर करत असते. नंतरचा गुण आहे श्रद्धा. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही, तर खरा खरा योग्य आणि सखोल विश्वास. आपण स्वीकारलेल्या मार्गावर, म्हणजे जो मार्ग आपल्याला घडवणार आहे, आपल्याला आतून समृद्ध करणार आहे, ह्या मार्गावर, शास्त्रांवर आणि अनुभवी संत आणि महापुरुषांच्या वचनांवर दृढ विश्वास ठेवणं म्हणजे श्रद्धा. आपण मनापासून विश्वास ठेवायला हवा की ह्या तीन गोष्टी आपलं निश्चितपणे कल्याण करणार आहे. ज्यांच्या ज्यांच्या जीवनामध्ये आपल्याला स्थिरता आणि शांतता दिसून येते, त्यांच्या जीवनामध्ये हा श्रद्धेचा गुण आपल्याला प्रकर्षाने जाणवतो. असा हा विश्वास, अशी ही श्रद्धा असली की जीवन जगत असताना आपली पावलं सहजासहजी डगमगत नाहीत. नंतर सहावा आणि शेवटचा गुण म्हणजे समाधान. समाधानाचा सर्वसाधारण अर्थ म्हणजे आपल्याकडे जे आहे त्यात समाधान मानणं. नवीन गोष्टी, नवीन अनुभव, यश या सर्व गोष्टींच्या मागे गरज नसताना सतत जर आपण धावलो नाही तर आपण स्वतःमध्ये म्हणजे आताच्या क्षणांमध्ये म्हणजे ह्या नाऊमध्ये स्थिर व्हायला लागतो आणि त्याचा स्वाभाविकपणे परिणाम असा होतो की आपलं मन अधिक शांत, अधिक हलकं आणि केंद्रित व्हायला लागतं. आपल्याला चित्ताची एकाग्रता साधायला लागते. चित्ताची अशी एकाग्रता साधणं म्हणजे ह्या ठिकाणी समाधान. ही समाधानी वृत्तीच आपल्याला अधिक स्थिर करते, शांत करते आणि आपल्याला आतून म्हणजे आंतरिक विकासाची संधी देते. हे असे षटसंपत्तीमध्ये येणारे सहा गुण आहेत. समजून घेण्यासाठी आणि स्पष्टता यावी यासाठी आपण ते असे वेगवेगळे पाहिले, पण वास्तविक पाहता ते एकमेकांशी जुळलेले आहेत, इंटरकनेक्टेड आहेत, एकमेकांना पूरक आहेत. आपण एका गुणाकडे लक्ष द्यायला लागलो की बाकीचे गुणही आपोआप त्या अनुषंगाने विकसित होतात.
आता प्रश्न असा आहे की हे सर्व ठीक आहे, आपल्याला समजलं की आपल्यामध्ये विवेक म्हणजे योग्य निवड करण्याची क्षमता आहे, कमी अधिक प्रमाणात आपल्यामध्ये अनासक्तीचा वैराग्याचा भावही आहे आणि षटसंपत्तीमध्ये येणारे हे सहा गुणही आपल्यात कमी अधिक प्रमाणात आहेत आणि त्यांचा थोड्याशा प्रयत्नाने आणि सरावाने विकासही करता येतो हेही कळलं. पण ह्या गोष्टी करण्यासाठी लागणारी ऊर्जा, ह्या गोष्टी प्रत्यक्ष जीवनात आणण्यासाठी लागणारी प्रेरणा आपल्याला कशी मिळेल असा प्रश्न आपल्याला पडतो. तर ही ऊर्जा आणि प्रेरणा मिळवण्यासाठीच आपल्याला ह्या साधन चतुष्टयाचंच चौथं अंग म्हणजे मुमुक्षत्वाची मदत होत असते आणि तोच आपल्या स्थिरतेचा आणि शांतीचा चौथा आधार आहे. मुमुक्षत्व याविषयी आपण पुढच्या भागामध्ये स्वतंत्रपणे चिंतन करू. आजचं चिंतन आपण इथेच थांबवू. आपण परत भेटू. प्रणाम, धन्यवाद.